swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे बारावा. खरं तर आजपर्यंत पांडुरंग शास्त्रींनी कुणालाही स्वतःचा फोटो काढायला सांगितलं नव्हतं. लोक स्वतःहून त्यांचे फोटो काढत असत. परंतु मार्क्सच्या समाधीस्थळी गेल्यानंतर प्रथमच त्यांनी फोटोग्राफरला स्वतःचा फोटो काढायला सांगितलं होतं. मार्क्सविषयीचं आत्यंतिक प्रेम त्यांच्या त्या कृतीतून व्यक्त झालं होतं. जर्मनीत आणखी काही कार्यक्रम पार पडल्यानंतर ते आता ट्रियरला निघाले होते. ट्रियरमधल्या चर्चमध्ये सेंट निकोलसच्या जयंतीचा समारंभ साजरा होणार होता. पांडुरंग शास्त्रींचं मूर्तिपूजेवर प्रवचन होणार होतं. मोटारीत त्याविषयीच लेदरले पांडुरंग शास्त्रींशी बोलत होते. ते म्हणत होते, मूर्तिपूजेविषयी तुम्ही शास्त्रीय सिद्धांत मांडलात, आज मूर्तिपूजेविषयीच तुम्ही बोलणार आहात. हो, ती तर माझी अट होती. अहो, सेंट निकोलससुद्धा आयकॉन म्हणजे प्रतिमा मानायचा, आम्ही मूर्तिपूजा मानतो. या प्रसंगी दुसरा कोणता विषय उचित ठरला असता? लेदरले म्हणाले, मूर्तिपूजेविषयीचे तुमचे विचार मी ऐकलेत, पण आज आमच्या इथे ती कल्पना रुजणं अवघड आहे. पांडुरंग शास्त्री हसून उत्तरले, मलाही ते माहिती आहे. कोणताही बदल एकदम घडून येत नसतो. काळानुरूप आणि आवश्यकतेनुसार असे बदल घडून येत असतात. मूर्तिपूजा हे एक मोठं शास्त्र आहे. अहो, भगवान या सृष्टीत कोणताही आकार घेऊ शकतो, मग तो मनुष्य आकार का नाही घेणार? तुमचा सिद्धांत पटण्याजोगा आहे, पण धार्मिक बंधनांमुळे. माझा कोणत्याही धर्माला विरोध नाही, पण जे शास्त्र श्रेष्ठ आहे ते मान्य करायला काय हरकत आहे? आणि धर्माबद्दल म्हणाल तर आमची भूमी भक्तीची, महान तत्वज्ञानाची. आमच्या धर्मापेक्षा तुमच्या धर्मात असं काय जास्त आहे म्हणून कुणी धर्मांतर करावं? लेदरले मनापासून हसले. मग म्हणाले, तुमच्या पुढे मी काहीही बोलणार नाही. पांडुरंग शास्त्रींनी हसून म्हटलं, अहो माझं ठीक आहे, पण आता तुम्ही माझ्या एखाद्या कोळ्याच्या गळ्यात तरी क्रॉस बांधून दाखवाच. आता तुम्हाला सर्वात मोठी अडचण माझी आहे. त्यांनीच पुढे म्हटलं, मी आपल्याला मुळीच कमी लेखत नाही किंवा आमिष दाखवून आपल्या धर्मप्रसाराचं कार्य केलं आहे असंही मी मानत नाही. उलट तुमच्या मिशनऱ्यांनी ज्या निस्पृहतेनं अखंड कार्य केलं त्याचं मला कौतुकच वाटतं. आपल्या धर्माचे करोडो लोक आमच्या देशात आहेत, पण म्हणून आमच्या विचारांपेक्षा तुमचे विचार श्रेष्ठ आहेत असं तुम्हाला वाटतं का? नाही. एक गोष्ट मात्र खरी, तुम्ही जो व्यक्तिसंपर्क ठेवलात, लोकांना उबारा दिलात, तो आम्ही दिला नाही.
पण आता तसं कार्य करणं तुम्हाला अवघड आहे. माझा माणूस पूर्ण बदललेला आहे. तो विचार करू लागलाय. त्याला स्वत्वाची जाणीव झाली आहे. त्यामुळे त्यांना धर्मांतर करणं अशक्य आहे. अहो, मी सुद्धा कोणाचं धर्मांतर करून घेत नाही. ख्रिश्चन, मुस्लिम धर्मातले कितीतरी लोक धर्मांतर करून घ्यावं म्हणून माझ्याकडे आले होते, पण मी त्यांचं धर्मांतर केलं नाही, कारण ते माझं उद्दिष्ट नाही किंवा मी धर्मप्रचारक नाही. मी फक्त वैदिक संस्कृती मानतो, मानवाचा विकास मी मानतो, गीता मानतो. कोणत्याही धर्माचा माणूस स्वतःच्या धर्मात राहून swadhyay करू शकतो. तुम्हाला कदाचित माझ्या बोलण्याचा राग येईल. लेदरले पुन्हा मनापासून हसले. मग म्हणाले, दादा, राग कसला? आपण हे मोठं परिवर्तन घडवून आणलं आहे याची आम्हाला सुद्धा कल्पना आहे. गेल्या पन्नास वर्षांच्या आपल्या कार्याला आम्ही धक्का थोडीच देऊ शकणार. फादर लेदरले, हे परिवर्तन हळूहळू घडून आलेलं आहे. पुढेही परिवर्तन होतच राहील. म्हणूनच कुणी धक्का लावायचा म्हटलं तरी ते शक्य होणार नाही. लेदरलेंनी चटकन विचारलं, म्हणजे तुम्हाला कोळ्यांमध्ये आणखी परिवर्तन अभिप्रेत आहे का? पांडुरंग शास्त्री नुसतेच हसले. लगेच त्यांनी कोणतंच मतप्रदर्शन केलं नाही. क्षणभर ते विचारमग्न झाले. मोटारीच्या खिडकीतून त्यांनी बाहेर बघितलं. बाहेरचं दृश्य खरोखरच विहंगम होतं. दूरवर दिसणाऱ्या राखाडी डोंगरांपर्यंत हिरवळ पसरलेली दिसत होती. त्यामधून उंच कौलारू घरं दृष्टीस पडत होती. लाल शेंद्री रंगांची ती छपरं उन्हामध्ये चमकत होती. त्या दृश्यावरून दृष्टी काढून पांडुरंग शास्त्री लेदरलेंकडे वळून म्हणाले, स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आणण्याची प्रक्रिया सतत चालू असतेच. त्याचाच अभ्यास करायचा असतो, तोच swadhyay. परंतु लौकिक दृष्टीनंही परिवर्तन आवश्यक असतं आणि त्यासाठी योग्य कालावधी द्यावा लागतो. हे सांगून पांडुरंग शास्त्रींनी नुकताच घडलेला एक प्रसंग त्यांना सांगितला. एका पंथाचं शिष्टमंडळ काही दिवसांपूर्वीच पांडुरंग शास्त्रींकडे आलं होतं. त्यांनी पांडुरंग शास्त्रींना विचारणा केली होती, कोळ्यांना आपण मासे मारायला कसं सांगता, ते कितपत योग्य आहे? पांडुरंग शास्त्री त्यांना म्हणाले होते, मी त्यांना उद्युक्त केलेलं नाही, मी त्यांच्याकडून काही घेत नाही. पण त्यांनी मच्छीमारी केली नाही तर त्यांचं पोट कसं भरणार? त्यावर कुणीच काही बोललं नव्हतं. पांडुरंग शास्त्री त्या मंडळींना पुढे म्हणाले होते, पिढ्यानपिढ्या जे लोक एखादा व्यवसाय करत असतील तो काय त्यांना एकदम सोडायला सांगायचा? त्यांचं म्हणणं त्या मंडळींना मनातून पटलं होतं. हा छोटासा प्रसंग सांगून पांडुरंग शास्त्री लेदरलेंना म्हणाले, परिवर्तन हे नेहमी हळूहळू घडून येत असतं. इतकी वर्ष मच्छीमारी केल्यानंतर आता मी माझ्या कोळी बांधवांना समुद्रातून रेती काढायला सांगितली आहे. कालांतरानं रेती काढण्याचा त्यांचा प्रमुख व्यवसाय बनेल. लेदरले एकदम म्हणाले, दादा, तुम्हाला भविष्यातलं परिवर्तन मनचक्षूंसमोर दिसत असतं, पण ते प्रत्यक्षात येण्यासाठी तुमची जी थांबण्याची तयारी असते ना, ते पाहून फार आश्चर्य वाटतं. अहो, काही गोष्टी अशा आहेत की त्यासाठी शेकडो वर्षही थांबावं लागेल. लेदरले मोठ्या आदरभावानं पांडुरंग शास्त्रींकडे बघत राहिले. एव्हाना ट्रियरमधल्या एका भव्य चर्चच्या आवारात मोटारीनं प्रवेश केला होता. हॉलमध्ये निवडक निमंत्रित आणि विविध विषयांमध्ये डॉक्टरेट संपादन केलेले श्रोते जमले होते. सभागृहातल्या स्टेजवर ते विराजमान झाले होते. कुसाचा संत निकोलस याच्या पाचशेव्या जयंतीनिमित्त हा समारंभ आयोजित करण्यात आला होता. पांडुरंग शास्त्रींचे विचार ऐकण्यासाठी सुविद्य श्रोत्यांचे कान आसुसले होते. मूर्तिपूजा आणि भारतीय तत्त्वज्ञान या विषयांवर पांडुरंग शास्त्री भाष्य करणार होते. श्रोत्यांना ते माहीत होतं. त्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. औपचारिक ओळख करून देण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी बोलायला प्रारंभ केला. सर्वप्रथम त्यांनी स्वतःला निमंत्रण दिल्याबद्दल संयोजकांचे आभार मानले. मग कुसाचे संत निकोलस यांच्या स्मृतीला अभिवादन करून ते म्हणाले, कुसाचे संत निकोलस हे पंधराव्या शतकातले महान तत्वज्ञ म्हणून सुपरिचित आहेत. ते एक चांगले धर्मोपदेशक, शास्त्रज्ञ आणि सुधारक म्हणून त्या काळात ओळखले जात. मला सुद्धा त्यांच्याविषयी परमादर वाटतो तो त्यांच्या विद्वत्तेमुळे. त्यांचं वर्तन आणि लेखन याला एक प्रकारचा दैवी स्पर्श होता. त्यांचं सार्य कार्य ईश्वरार्पण होतं. या कारणांमुळेच मी या समारंभाला येण्याचं मान्य केलं. मग विज्ञान आणि तत्त्वज्ञान याविषयी बोलताना ते म्हणाले, आधुनिक सुधारण्याच्या काळापासून माणूस स्व आणि जगत यांचा शोध घेण्याची धडपड करतोय. जगताचं सर्वंकष आणि एकसूत्री ज्ञान तसंच त्यामधलं मानवमात्राचं स्थान म्हणजेच ज्ञाननिष्ठा. ज्ञानामध्ये विचार आणि कृती यांचा संयोग झालेला असतो. स्वतःचा अनुभव समजून घेणं आणि त्यानुसार वर्तन करणं हेच तत्त्वज्ञानाचं गमक आहे. तत्त्वज्ञान म्हणजे बौद्धिक परिहास असं भारतीयांना कधीच वाटलं नाही, तर बौद्धिक कुतूहल आणि आत्म्याच्या सर्वांगीण परिपूर्णतेसाठी लागणारी आध्यात्मिक आस्था म्हणजे तत्त्वज्ञान असं ते मानतात. भारतीयांच्या दृष्टीनं तत्त्वज्ञान ही केवळ जीवनाची दृष्टी नसून तो जगण्याचा मार्ग आहे. बृहदारण्यक उपनिषदात सांगितल्याप्रमाणे असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय.
भारतीय तत्त्वज्ञानाचं सार सांगितल्यानंतर pandhurang shastri पाश्चात्य तत्त्वज्ञानाकडे वळले. ते म्हणाले, पाश्चात्य लोकांचं तत्त्वज्ञान हे प्रामुख्यानं बौद्धिकतेवर आधारलेलं आहे. प्लेटो, अरिस्टॉटल यांच्या महान तत्त्वज्ञानामुळे ग्रीकांचा तात्विक विचार उच्च बिंदूपर्यंत पोहोचला. मध्ययुगात तत्त्वज्ञान हे थिओलॉजीचं बाहुलं बनलं. सेंट ऑगस्टाईन आणि थॉमस ॲक्वनस यांच्यासारख्या थोर तत्त्ववेत्यांनी अरिस्टॉटल किंवा प्लेटोच्या तत्त्वज्ञानावर आधारित अशी थिओलॉजिकल तत्त्व बनवली. मध्ययुग आणि आधुनिक युग यांच्या या संधिकाळात कुसाचे महान संत निकोलस यांचा जन्म झाला. सेंट निकोलसविषयी अन्य माहिती देऊन pandhurang shastri पुढे म्हणाले, निकोलस वकील झाले. वकिली करायला त्यांनी प्रारंभ केला खरा, परंतु आपली पहिलीच केस ते हरले. त्यामुळे तो व्यवसायच त्यांनी सोडून दिला. ते अध्यात्माकडे आणि तत्त्वज्ञानाकडे वळले. ते प्रख्यात धर्मोपदेशक बनले. ईश्वरवादानुसार परमेश्वरी इच्छेशिवाय कोणतीच गोष्ट घडत नसते. प्रत्येक कृतीमागे ईश्वराचं एक अनुस्यूत सूत्र असतं. जर निकोलस वकिली व्यवसायात राहिले असते तर जग एका महान संताला, तत्त्वज्ञाला आणि सुधारकाला अंतरलं असतं. चर्चचे कार्डिनल, बिशप म्हणून निकोलस यांनी जगभर पुष्कळ प्रवास केला. या प्रवासात त्यांनी आपल्या तत्त्वज्ञानाचा खूप प्रसार केला. निकोलस यांचं तत्त्वज्ञान पंधराव्या शतकातलं मूलभूत तत्त्वज्ञान मानलं जातं. त्यांच्या तत्त्वज्ञानावर पायथागोरसचा अंकवाद, ग्रुटेचा गूढवाद यांचा प्रभाव पडलेला दिसतो. शेवटी ते म्हणाले, मित्रांनो, उपनिषद, भगवद्गीता आणि निकोलसचं मानवी विकासाचं ज्ञान, गूढवाद आणि ईश्वर या तत्वांमध्ये चांगलंच साम्य आढळतं. उपनिषदांप्रमाणेच निकोलसनं नेती नेती या वचनावर भर दिलेला आहे. देवाला कोणतंही विशिष्ट रूप द्यायला निकोलस तयार नाही. जगातील सर्व गोष्टी ईश्वरमय आहेत. जग हे परमेश्वराचं प्रतिबिंब आहे. परमेश्वर अणू एवढा छोटाही आहे आणि आकाशा एवढा मोठाही. तो पिंडी आणि ब्रह्मांडी सारखाच स्थित असतो. ईश्वराला जाणून घेणं हे मानवी जीवनाचं खरं इप्सित असतं. जेव्हा आत्मा चिरंतन, दैवी आणि अनंत स्वरूप धारण करतो तेव्हा त्याला ईश्वराचं ज्ञान होतं. यालाच जीवाशिवाची दिठी म्हणतात. या मौलिक विचाराबरोबरच निकोलसला परंपरागत द्वैत ख्रिश्चन मतांचंही ज्ञान होतं. द्वैत आणि अद्वैत यांच्यात समन्वय साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ख्रिश्चन आणि वैदिक अशा दोन भिन्न विचारप्रणालींचा समन्वयही निकोलस यांच्यामध्ये झालेला दिसतो. आता काही प्रश्न असतील तर आपण मला ते विचारू शकता. मी यथाशक्ती त्यांची उत्तरं देईन. लगेचच प्रश्नोत्तराचा कार्यक्रम सुरू झाला.
देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.